नमस्कार, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही स्वस्त, मस्त आणि हेल्दी असाल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाची तयारी तर झालेली आहे सगळी. साफसफाई तर कालच झाली, तुम्ही बघितलं असेल कालच्या ब्लॉगमध्ये. आणि आता गणपती बाप्पाचा टेबल आई साफ करत आहे आणि आज शॉपिंग करणार आहोत. तुम्हाला मी मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे. बघा मी काय काय आज घेणार आहे आणि कसा आजचा दिवस जाणार आहे, व्हिडिओ एंडपर्यंत बघायला लागेल तुम्हाला. गणपती बाप्पाचे हे ब्लॉगमध्ये काय काय मज्जा येणार आहे, भोग कसे लागणार आहेत, कशी सजावट आहे, सगळं बघायला भेटेल. आई तुम्हाला दाखवते, आईला भेटवते.
हाय, गणपती बाप्पा मोरया.
आई बघा, हे गणपती बाप्पाचा आमच्या टेबल आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्याही वर्षी साफसफाई करून मस्त ह्याला सजवणार आहेत. आमचे बाप्पाचं स्थान आहे हे, ह्याच्यावरतीच आमचे बाप्पा बसतात आणि मस्त चकाचक टेबल केलेला आहे आईने. आणि सगळी तयारी झाल्यावर तुम्हाला भेटते थोड्या वेळात परत. आली परत, आंघोळ वगैरे झाली आहे, तयार झालेली आहे. आणि हा ड्रेस तुम्हाला आठवत असेल, मी जेव्हा कोल्हापूरला गेलेली तेव्हा घातलेला दर्शनासाठी आणि आज घातला आहे. आज मी निघाली आहे आता, पहिलं जेवून घेणार आहे आणि सगळं आवरलं आहे घरातलं. बाप्पाची पण तयारी चालू आहे. टेबल बघा, हा बाप्पाचा टेबल आहे आमच्या. आणि निघते मी आता डीमार्टला, सगळं सामान वगैरे घेणार आहे. तिकडे जर व्हिडिओ बनवण्याचा टाईम भेटला तर बनवेल. आणि सगळ्यात पहिलं तर मी बाप्पाकडे जाणार आहे, जिकडे आम्ही मूर्ती बुक केली आहे त्यांची. त्यांना कानामध्ये मला बाली घालायची आहे, तर आता केलं तर होईल, नाही तर रात्री खूप घाई होईल. तर आता जेवते पहिलं आणि निघते. आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुम्हाला जसं जसं मला प्रयत्न म्हणजे माझ्याकडे प्रयत्न करेल मी माझ्या <laughs> मग काय झालं माहिती नाही, एकदम माइंड हे झालेलं आहे. जसं जसा वेळ भेटेल तसं तसं प्रयत्न करेल व्हिडिओ बनवण्याचा. तुम्ही नक्की हा ब्लॉग एंडपर्यंत बघा. भेटते थोड्या वेळात.
या जेवायला. बघा काय काय बनवले, चपाती आणि डाळ भात. भाजी नाही आहे बनवली, आता घाई आहे म्हणून सगळी चपाती आणि डाळच बनवली आणि भात बनवलाय.
चालतं आहे ना?
हा.
बघा, हे आहे ताट माझं.
झालेली आहे तर चालतंय, काही नाही असं.
डाळ भात, भात डाळ, चपाती सगळं बनवलेलं आहे. हा टेबल आहे आमच्या बाप्पाचा. इकडे आमचे बाप्पा बसणार आहे. तर मस्त सजावट होणार आहे आणि डेकोरेशन काय होणार आहे, कसं करणार आहोत, तुम्हाला बघायला भेटेल माझ्या व्हिडिओमध्ये. चला जेवून घेते पहिलं. या जेवायला तुम्ही पण.
चपाती.
मला निघाली आहे मी डीमार्टला सामान घेण्यासाठी आणि काय काय करणार आहे तुम्हाला रस्त्यात दाखवते. डीमार्टला आलेली आहे आणि सामान आता भरत आहे आणि भेटते तुम्हाला.
ते 2000चं बोलला, जा तू मार्केटिंग कर आणि करून ये बोलला, 2000 भेटते.
गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सामान घ्यायला स्टेशनला आली आहे. फूल हार वगैरे घ्यायला डीमार्टचं सामान घेतलं आहे. आणि तुम्हाला दाखवते आमचं स्टेशन. खूप खूप रश आहे, खूप.
तो ऐसा इधर से ऐसा
बघा वैष्णवी घरी आली मी आत्ताच. आणि ही बघा वैष्णवी तिच्या पप्पाला डेकोरेशन करायला नाही देत आहे. बघा कशी करते.
खोलून बघू दे, थांब मला काय काय
बघा वैष्णवी आमची लाडात आलेली आहे,
मला.
डेकोरेशन करायला देत नाहीये. आताच आलो आहोत. सगळा पसारा बघा, सगळं सामान वगैरे, जेवण बनवते आई तिकडे आतमध्ये, सगळं चालू आहे.
चल तुंबू तुंबू ते आई दे बाबा चप्पल दे आम्हाला. जा आई जा. आई काय बनवली? आई
ये चला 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 चला.
आई काय बनवली?
वैष्णवी माझी आई,
ते काय तार तिकडं टाका.
आई माझी.
हो 2.5 फूट करू का? 2.5 फूट
बघा सगळी डेकोरेशनची तयारी चालू झालेली आहे. आणि इथे वैष्णवीचं पण चालू आहे नाटक. हाय कर वैष्णवी. ए ती खेळा नाही ना त्याला, ह्याला रे, त्या लाकडाला, ते बघ हातात घ्यायली.
नाही नको, फी होत आहे, फी असते ना ते.
हा तेवढं कर बाळा, हाईट तेवढी असणार ना तर तेवढं थोडं उंच केलं तर बरं वाटेल ना.
ही गणपती आहे तुझं, हे गणपती आहे.
हा
त्याच्यावरती किती घेऊ?
थोडंसंच घे ना त्याच्यावरती आणखीन.
म्हणजे 3 फीट करू?
हा कर.
3 फीट एवढा आहे. 3 फीट नको, 2.5 फीट करतो. हे एवढा गणपती आहे,
हा ठीक आहे. सगळ्यांची जेवणाची पण तयारी चालू आहे इकडे, सगळं काय ना काय काम चालू आहे.
3 फीट ठेवायलाच पाहिजे. 3 फीट ठेवायला लागणार आहे.
हा ठेव मग. आहोत बाप्पा आणायला आणि वैष्णवी वाट बघत आहे. बघा घर मस्त सजवलं आहे आणि एकाचे बाप्पा आलेले आहेत.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया मोरया मोरया. हे आमचे भूपेंद्रजीचे बाप्पा आलेले आहेत.
मंगलमूर्ती मोरया रे.
मोरया बाप्पा मोरया रे. पण चालले आहे माझे बाप्पा आणायला आणि मस्त मज्जा येते. आणि आताच सगळी तयारी करून फटाफट फ्रेश होऊन निघाली आहे. कपडे तेच घातलेले आहेत. निघते, भेटते तुम्हाला लवकर.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
बघा, आमचे गणपती बाप्पा आलेले आहेत आणि उद्या सकाळी काय होणार आहे, कशी पूजा होणार आहे, पंडितजी किती वाजता येणार आहे, ते सगळं बघण्यासाठी तुम्हाला उद्या माझ्या चॅनलवरती परत यायला लागेल. चला मग उद्या सकाळी भेटूया आपण. गणपती बाप्पाची पूजा, स्थापना आणि कशी भोग बनवणार आहोत आम्ही, काय काय करणार आहोत ते बघण्यासाठी तुम्हाला माझे गणपतीचे पूर्ण व्लॉग बघायला लागतील. Bye, good night. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.